नमो बुद्धाय, जय भीम. चला, KYC करून घेऊयात, कारण 2 वर्षापासून लाभाचा फायदा भेटलाच नाही आणि मग नंतर खूप उशीर होते, गर्दी राहते आणि गडबड पण होते.
बाजार.
त्यासाठी
बाजार.
जाऊन पैदल
गुनगुन, वो तेरे बढ़िया ना ऐसे बोलते मत, आजा आजा.
करून घेऊया. आणि सगळं सांभाळावं लागत आहे.
कोई भी रोने को बगैर कोई भी मुझे मार सकता। ये बेटा, मैं आपके लिए खिलौने ले जाके खेलो, ये सब मत करो.
गाडीतून डॉक्युमेंट्स काढतो.
वो भी मेरा खिलौना है. अच्छा, ये लो. अरे, वो मेरे टॉकी वाला खिलौना है. हाँ, जा देखो किसकी मुंडी देख कैसे है उल्टी पुल्टी.
त्यात आहे सातबारा,
ऐसे रोज रोज ही होता रहता है, देखो रोज रोज होता है.
ऑटो,
हाँ, और इसका ये देखो. हाँ.
फेरफार, गाव नमुना 6, बँकचं खातं आणि
बाजार जाऊं, उनको खिलौने चाहिए रहता है.
तेच परत आलं ऑटोचं.
बेटा, मैं वॉशरूम जा रही.
तर चला बघू, जवळच्या कॅफेमध्ये जर झालं तर
अरे तू चुपचाप बैठ के खेल.
करून बघूया.
मम्मा.
चला, तिथे गेल्यावर माहीत पडेल काय होते तर. वातावरण छान आहे पावसाचं, थंड थंड. जवळच असल्यामुळे गाडी काढली नाही, थोडं फिरणे होते आणि करून पण घेतो. मागच्या पावसात थोडं पायरीवरून स्लिप झाली ना, तर माकड हाडाला लागलेला आहे, त्याच्यामुळे थोडं गाडी जास्त चालवण्यात आली का त्रासही होते. पण जवळपासचं हरकत नाही, पण लांब जायचं म्हटलं तर होतही नाही गाडीशिवाय काम. आणि आता कसं आहे, एक मोबाईल आणि गाडी नसेल तिथे कामच होत नाही. एका कामासाठी पूर्ण दिवस चालला जातो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आता आपल्या सगळ्यांसाठीच एक अविभाज्य घटकच झालं आपल्या आयुष्याचे. काय बांधकाम कन्स्ट्रक्शन.
आणि कसं हे सगळं ऑनलाईन, सगळं ऑनलाईन. बऱ्याच लोकांना याच्यातलं समजत नाही. बऱ्याच ठिकाणी आहे ना मिस्टेक होते. आता माहीत नाही काय झालेलं आहे. पटवाऱ्यांना हजार वेळा कॉल करते, तहसीलमध्ये जाते, परत काय म्हटलं तर कृषी अधीक्षक कार्यालयामध्ये सुद्धा जाते. थोडं इकडनं लांब पडेल आणि गाड्याच्या मग बोलता येणार नाही म्हणून शॉर्टकटनं करतो. तर त्यांच्याही लक्षात येत नाही आहे. नुकसान होते मग अशानं, कारण का सगळ्यांना मिळत आहे त्या गोष्टीचा लाभ आणि मलाच नाही मिळत आहे. म्हणजे अशी माझ्यासारखी बऱ्याच ठिकाणी, जसे की आता हे काय लाडक्या बहिणी याची पण म्हणजे याच्यात असं तर एखादी मिळते, पण यूट्यूबच्या माध्यमातून पण माहीत पडते का बऱ्याच जणींनी या लाभासाठी पात्र आहेत, त्यांनासुद्धा त्या गोष्टीचा लाभ नाही मिळत आहे. म्हणजे त्यांनी फॉर्म भरलेला आहे, सगळं केलेलं आहे, त्यांच्या याच्यात एकाही महिन्याचे म्हणजे ॲक्सेप्ट पण होऊन झालेलं आहे त्यांचं. नालीची कामं चालू आहे रोडने, बहुतेक मोठी नाली बनवत आहे, सिमेंट अंडरग्राऊंड बनवत असे, ओपन नाली आहेत ना त्या मच्छराच्या वगैरे. हे बघा अंडरग्राऊंडची. तर अंडरग्राऊंड नाली म्हणजे थोडी आतमध्ये थोडी बऱ्याच ठिकाणी अशा मिस्टेक झालेल्या आहे का कुठे काय प्रॉब्लेम झालं तर ते होतच नाही आहे. जसं की आता माझ्या शेतीचं आहे तर ऑनलाईन या लाडक्या बहिणी योजनेचं आहे, काही लोकांना आहे ना हे नाही होत आहे. मिळाल्यानं ज्यांना मिळणाऱ्यांना मिळत आहे, पण कोणाकोणाला तर म्हणजे आत्ता आत्ता कालची गोष्ट, कालच सायबर चौकीमध्ये मी असताना एका लेडीजने गेल्या महिन्याच्या 24 तारखेला भरला फॉर्म आणि त्याच दिवशी हे झाला आणि 3 महिन्याचे सक्सेस झाला त्या दिवशी, ज्या दिवशी रजिस्ट्रेशन केलं लाडक्या बहिणीचं त्याच दिवशी सक्सेस झाला आणि 3 महिन्याचे पैसे मिळून गेले, 4,500 रुपये. ती खुशच खुश होती. तर असंही कोणाकोणाचं होते. तर त्याच्यामुळे म्हणजे जरी चांगलं आहे पण एखाद्या याच्यात गजानन महाराजाचं मंदिर, मंदिर असल्यामुळे फुलाचं. तर अशा मिस्टेक झाल्यानं मग आहे ना असं वाटते नेमकं कुठे सॉल्व करायचं. जसं की हे जर राहिलं बिना ऑनलाईनचं राहिलं तिथे करेक्शन तरी होते. याच्यामध्ये नेमकं काय कसं करायचं, कुठे कुठे जायचं. आता माझ्या बाबतीत तर मी सगळीकडे म्हणजे राज्य लेवलपासून रिजेक्ट झालं. आता राज्य लेवलपासून तर ते परत आणखी म्हणत आहे का परत नवीन रजिस्ट्रेशन करा. आता नवीन रजिस्ट्रेशन केलं तर काल ॲक्सेप्टच होत नव्हतं. त्याला म्हटलं काय रिझन काय आहे भाऊ, तर त्याची जी लिंक आहे नेट प्रॉब्लेम आहे. झालं म्हणजे 1-1.5 घंटा थांबले, कंटिन्यू गर्दी राहते याची लाडक्या बहिणीची आहे ना, सगळ्याच लाडक्या बहिणीच्या याच्यात गाड्या आहे ना एकदम जवळून जाते ना तर भीती वाटते. कुठे बँकेत, कुठे कॅफेमध्ये, हर एक ठिकाणी लाडक्या बहिणीचे रांगाच्या रांगा, एवढी रांगा आणि पूर्ण पॅक जत्रेसारखं, सुचतच नाही काय. असं आहे. आता आलेले आहे कॅफेच्या जवळ, आता विचारून बघते त्यांना, जर झालं तर चांगली गोष्ट, नाहीतर मग सरळ यवतमाळला जाऊनच तिथेच करावं लागेल. पण तिथे खूप वेळ दिला मी. काही माझ्याकडनं काही त्रुटी नाही आहे, पण त्यांच्याचकडनं होत नाही, तर काय कसं करायचं काय समजत नाही. बघा आली, दाखवते.